लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसापासून नाशिक शहरात वाहनांच्या तोडफोडीचं सत्र सुरू असून आपल्या घराच्या बाहेर पार्क केलेली कार दुसऱ्या दिवशी सुस्थितीत असेल की नाही याची शाश्वती आता नाशिककरांना राहिलेली नाहीये. पोलिसांच्या नाकावर टिचून वाहनांची तोडफोडीचे प्रकार रोज वारंवार घडताना दिसत आहे. सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील सातमाऊली चौक, शनी चौक परिसरात पहाटे चार वाजेच्या सुमारास तब्बल डझनभर वाहनं फोडण्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांच्या नाकावर टिचून टवाळखोरांनी हा उन्माद करत परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. या टवाळखोरांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी भयभीत झालेल्या नागरिकांकडून केली जाते. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून सातपूर परिसरातील टवाळखोरांचा उन्माद वाढलेला असून सातपूर पोलीस ठाण्यात नवीन बदलून आलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांचे स्वागतच जणू या टवाळखोरांनी पहाटेच्या वेळी आपला उन्माद दाखवत केल्याचं बोललं जात आहे. महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये श्रमिक नगर येथील रहिवासी हेमंत शिरसाट, संजय देशमुख, दीपक महाले आदींसह सुमारे डझनभर नागरिकांच्या वाहनांची पहाटे काही समाजकंटकांकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. वाहनांची तोडफोड करत या नागरिकांचं मोठं आर्थिक नुकसान करण्यात आलेलं आहे. दरम्यान ही घटना घडल्यानंतर घटनास्थळी भाजप युवा मोर्चाचे शहर सरचिटणीस अमोल दिनकर पाटील, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, उपनिरीक्षक राठोड यांच्या समवेत संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी केली. यानंतर नलावडे यांनी ताबडतोब कारवाईचे आदेश दिलेले आहे. दरम्यान यापूर्वी देखील याच परिसरात वाहन तोडफोडीच्या घटना घडलेल्या आहेत. तसेच नंदन जयस्वाल या परप्रांतीय युवकानं याच सातमाऊली चौकात गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. आता पुन्हा राजकीय वरदहस्त लाभलेल्या टवाळखोरांनी पोलिसांच्या नाकावर टिचून दहशत निर्माण केल्याचा प्रयत्न केला जात असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. कामगार लोकवस्तीमधील सातमाऊली चौकात पहाटे काही समाजकंटकांनी वाहनांची तोडफोड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचं समजताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत प्रशासनाला देखील बोलवलं. कामगार लोकवस्तीमधील सातमाऊली चौकात पहाटे काही समाजकंटकांनी वाहनांची तोडफोड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं समजताच घटनास्थळी धाव घेत पोलीस प्रशासनाला देखील बोलवण्यात आलं. नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. नेहमीच या परिसरात गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहे. पोलिसांनी संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी भयभीत झालेल्या नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.